समाज कल्याण विभागात घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप रोहित पवारांनी केलाय. आहार पुरवण्याचा अनुभव नसलेल्या कंपन्यांना कंत्राट देऊन ST SC विद्यार्थ्यांच्या आहारात घोटाळा केल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय. ब्रिक्स इंडिया, BVG, crystal garment आणि कैलास फूड अँड किराणा या कंपन्यांवरती त्यांनी आरोप केले. याची चौकशी करून सत्य समोर आणावं अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे. तर रोहित पवारांनी केलेले आरोप बिनबुडाचे असून आमचं सर्व स्पष्ट आणि दुधासारखं सफेद असल्याचं प्रसाद लाड म्हणाले.
240 ते 260 कोटी रुपये ही दलालीमध्ये या सरकारने तिथं या लोकांना दिले. कोणाच्या ह्याच्यावर? SC समाजाच्या लहान मुला मुली आणि कॉलेजमधल्या मुला मुलींच्या बाबतीत इथं भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. आता याच्यामध्ये 4 कंपन्या कुठल्या आहेत ज्यांचा लाड पुरवला गेला? त्याच्यामध्ये Crystal Integrated Service Private Limited आहे, त्यानंतर ब्रिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आहे, BVG India private limited आहे आणि ई गव्हर्नन्स सोल्युशन लिमिटेड आहे.
रोहित पवारांकडे आता दुसरा कुठला कार्यक्रम राहिलेला नाही. स्वतःच्या कारखान्यांमध्ये केलेले भ्रष्टाचार, राज्य सहकारी बँकेला केलेली लूट, खोट्या पद्धतीने लिलावात घेतलेले कारखाने, या सर्वांवरती कुठेतरी स्वतःला पांघरून घालण्यासाठी दुसऱ्यांवरती आरोप करायचे, मराठी माणसाच्या नावाखाली मराठी माणसाची मतं मागायची, पण एखादा मराठी व्यक्ती जर मोठा होत असेल तर त्याच्यावरती आरोप करायचे, हे धंदेच मुळी या लोकांनी सुरू केलेले आहेत. या अशा गोष्टींना मी भीक घालत नाही. आमचं जे आहे हे स्पष्टपणे दुधासारखं सफेद आहे, त्यामुळे जी चौकशी लावायची ते लावू शकता.